आता हा बघा, हा मुलगा सकाळी सकाळी ज्यूस विकतो, आयुर्वेदिक ज्यूस. हे सगळे ज्यूस आहे त्याच्याकडे, आपण पाहू शकता. सकाळी सकाळी यूट्यूब च्या माध्यमातून आम्ही हे सांगतोय की सकाळी सकाळी उद्योग करणाऱ्या मुलासाठी आपण अ, किंवा उद्योगाच्यासाठी एक चांगली संधी उपलब्ध होऊ शकते याच्यातून. आता ही ज्यूस आली बा, आपण त्यांच्याशी एक अ, बात करू. भाऊ, कशा कशा ज्यूस आहे तुमच्याकडं?
अ, सर आपल्याकडे सर्व सर्व प्रकारचे आयुर्वेदिक ज्यूस आहे. अ, गुळवेल, कडुलिंब, कारलं, तुळशी, पुदिना, शेवगा, अडुळसा, अ, आवळा, कडुलिंब आणि अ, अडुळसा.
अ, तुम्ही कधी कधी येता सकाळी?
सर आपलं ज्यूस सेंटर साडेसहा वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत सिद्धार्थ गार्डन समोर.
अ, कुठं कुठं लावता तुम्ही दुकान तुमचं?
सर आपले दोन स्टॉल आहे, अ, एक सिद्धार्थ गार्डनला आणि एक वॉकिंग प्लाझा.
अ, मग राहतं तुम्हाला बऱ्याचपैकी म्हणजे निघतं तुमचं इन्कम वगैरे?
हो, इन्कम वगैरे निघतं आणि मी एक अ, समजा हेल्दी मधून केलं आहे.
अ, शरीरासाठी लोकांसाठी एक ऑर्गॅनिक नॅचरल.
नॅ नॅचरल बनवलेलं आहे, एकदम फ्रेश ताजा ज्यूस बनवून देतो मी.
कशा कशात कोणकोणतं ज्यूस आहे एवढं दा- सांगता, दाखवता का आम्हाला आमच्या?
अ, सर आपल्याकडं गुळवेल, अ, अडुळसा, अ, कडुलिंब, कारलं, तुळशी, पुदिना, शेवगा, अडुळसा, अ, बीट, आवळा, कडुलिंब अशा प्रकारचे आठ नऊ प्रकारचे ज्यूस आहेत.
हां.
आपण ताजा आणि फ्रेश बनवतो.
हा, तुम्हाला कसं ओळखतं? तुम्ही याच्यावर लेबल वगैरे लावलेलं नाही, कसं ओळखते? आहे का? हाय हाय.
हो सर, लेबल वगैरे आहे लेबल.
हाय हा बघा, लेबल लावून हे का भैया,
आणि माहिती आहे सर, रोजचं असल्यामुळं.
हे का भैयाने कसं लेबल लावले, असं नाव वगैरे टाकले. हे काय काय नाव आहे?
सर ते ॲलोवेरा.
ॲलोवेरा. बघा हे
ॲलोवेराच्या बल्बपासून बनवलेलं आहे.
बघा, काहीतरी शिकण्यासारखं आहे आपल्याला. नव उद्योग आहे सगळं, नव जो उद्योजक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची धडपड असते. असे मुलासाठी सकाळी सकाळी एक दोन तीन तास अ, असं काहीतरी उद्योग शोधणारे लो- लोकांसाठी किंवा मुलासाठी छान स उपलब्ध करून देते संधी. ते बघा, सिद्धार्थ गार्डन येते. सिद्धार्थ गार्डन एक्झॅक्ट समोर सकाळी सकाळी लोक फिरायला येतात, त्यांच्यासाठी हा मुलाने एक नवीन अ, शोधून काढलेला पर्याय आहे. तर चांगला चांगला रिस्पॉन्स भेटतो भैयाला. भैया, तुला शुभेच्छा, असा तू धंदा चालू.
Thank you sir.
सांगतो.
Welcome.